नमस्कार मित्रांनो, भाग 17वा. मागील घटना. सागर व सनम आणि अजय व राणीचा व्हॅलेंटाईन डे साजरा झाल्यानंतर काही दिवसातच सागर मुंबईला निघाला होता. स्टेशनवर त्याला सोडायला सनमच आली होती. तो आपल्यापासून दूर चाललाय म्हणून सनम नाराज होती, पण सागर थांबू शकत नव्हता. सागर मुंबईमध्ये पोहोचला तेव्हा स्टेशनवर बॅग घेऊन गर्दीतून चालताना एका तरुणीचा चोर चोर म्हणून ओरडताना त्याला आवाज आला होता आणि तो त्या तरुणीला मदत म्हणून आपली बॅग त्या तरुणीजवळ ठेवून तिची पर्स मारलेल्या त्या चोरामागे तो धावू लागला होता. आता पुढे सागर त्या चोरामागे धावतच होता. चोर एवढ्या वेगाने धावत होता की त्याच्यामागे धावणाऱ्या 4-5 लोकांनी त्याच्यामागे धावणं कधीच सोडलं होतं. तो चोर खूपच दूर निघून गेला होता. सागर त्या चोरामागे धावत ज्या गल्लीमध्ये गेला होता त्या गल्लीमध्ये वर्दळ थोडी कमी होती आणि सागर जिथे उभा होता तिथे तर कोणीच नव्हतं. तो एकटाच उभा होता. त्याने इकडे तिकडे पाहिलं, कोणीच दिसेना. दूरवर जे होते ते आपापल्या कामात होते. आता त्याच्या लक्षात आलं, आपण कोल्हापुरात नाही आहोत, मुंबईत आहोत आणि हा एरिया आपल्यासाठी अनोळखा आहे. इथली प्रत्येक गल्ली आपल्यासाठी अपरिचित आहे. इथला कोणताही रस्ता तो ओळखत नाही. आता त्याला पुन्हा मागे जाणं आणि तो पुन्हा मार्ग सापडणं मुश्किल होतं. त्याने थोडासा विचार केला आणि आपलं वॉलेट काढण्यासाठी आपल्या पॅन्टच्या मागील खिशात हात घातला. पण काय आश्चर्य, त्याच्या खिशात वॉलेटच नव्हतं. खिशात गेलेला त्याचा हात मोकळाच बाहेर आला. क्षणभर त्याचं डोकं सुन्न झालं. आता तो एवढा हैराण झाला होता की त्याच्या डोक्यात काय विचार चालू होते त्यालाच कळेना. त्याचं पॉकेट चोरीला गेलं होतं. पॉकेट पण गेलं आणि त्यातील सगळे पैसेही गेले. आता त्या पॉकेटमध्ये एक इम्पॉर्टंट वस्तू ही होती जी त्याच्या विक्रम बाबांनी त्याला दिली होती. ती म्हणजे बाबांच्या मित्राचं ॲड्रेस कार्ड. आणि ते ॲड्रेस कार्ड पाहण्यासाठीच त्याने आपल्या खिशात हात घातला होता. सागरच्या बाबांचे मित्र मुंबईत राहत होते. सागरला पहिल्यांदा त्यांच्या घरी जायचं होतं आणि मगच जॉब शोधायचा होता. पण आता ॲड्रेस कार्डच हरवलं तर मग बाबांचा मित्र शोधणंही अवघड झालं त्याला. आता त्याचं पैशाचं पॉकेट गेलं होतं हा धक्का होताच, पण निदान जवळचं पोलीस स्टेशन तरी पकडावं आणि कंप्लेंट द्यावी म्हणून तो हिंमत घेऊन तिथून निघाला. मनात अनेक विचारांचा घोळका घेऊन तो मुंबईतले अनेक रस्ते चालला. अनेक गल्ल्या त्याने पार केल्या. मग तो थकून एका टपरीजवळ थांबला. त्याला खूप तहान लागली होती. त्याने पुन्हा आपले खिसे चापसले आणि त्याला त्याच्या शर्टच्या खिशात 50 रुपये सापडले. एवढ्या दुःखात थोडंसं का असेना पण त्याच्या चेहऱ्यावर समाधान आलं. त्याने त्या पैशाची बिसलेरी खरेदी केली आणि तो पाणी पिऊ लागला. पाण्याचा एक एक घोट शरीरात गेला तसा तो शांत झाला, तृप्त झाला. त्याने बॉटलला टोपण लावलं आणि तो उरलेल्या पाण्याची बॉटल घेऊन पुन्हा चालू लागला.
तेवढ्यात अचानक समोर त्याला एका कोपऱ्यावर कोण्यात एक चोर आपल्या हातातील पैसे मोजत उभा असलेला दिसला. सागरने हातातील बॉटल खाली टाकली आणि तो त्या चोराजवळ गेला. सागरने ते पैसे झटकन त्याच्या हातातून हिसकावून घेतले. चोराने रागाने त्याच्याबरोबर मारामारी केली, पण सागर कोल्हापूरचा होता. दिसायला पैलवान नसला तरी चोर बॉडी होती त्याची. त्याने त्या चोराला एवढं मारलं की तो चोर तिथून पळून गेला. सागर जिथे उभा होता तिथेच बाजूला एक लेडीज पर्स पडली होती. चोराने त्यातील पैसे काढून घेऊन ती पर्स फेकून दिली होती. सागरने ती पर्स उचलली. आता त्याच्या लक्षात आलं, हे माझ्या पॉकेटमधील पैसे नाही आहेत, हे ह्या पर्समधील पैसे आहेत. त्याने हातातील पैसे पर्समध्ये ठेवले. आता ती पर्स त्या तरुणीपर्यंत पोहोचवणं हे सागरचं पहिलं कर्तव्य होतं. आता सागर ती पर्स त्या तरुणीला द्यायला निघाला, पण आता हेही त्याच्या लक्षात आलं की त्या पर्सवाल्या तरुणीला तो ओळखतच नव्हता आणि ती जिथे उभी होती तिथेपर्यंत सागर तिच्याजवळ जाऊच शकत नव्हता. तो रस्ताच त्याला माहीत नव्हता आणि ती मुलगी एवढा वेळ तिथे उभी असेल हे कशावरून? म्हणून सागरने थोडा विचार केला आणि हातातील पर्स पोलीस स्टेशनमध्ये नेऊन द्यायचा निर्णय घेतला. सागर रस्त्यावर लोकांना विचारत विचारत जवळच्या पोलीस स्टेशनमध्ये पोहोचला. पोलीस स्टेशनच्या हेडक्वार्टर्समध्ये इन्स्पेक्टर साहेब खुर्चीत बसून काहीतरी फाईल चेक करत होते. त्याच्या बाजूला एक हवालदारही उभा होता. सागरने आत गेल्याबरोबर हातातील पर्स त्या इन्स्पेक्टर समोरच्या टेबलवर ठेवली आणि त्या आवाजाने इन्स्पेक्टरने समोर सागरकडे पाहिलं. इन्स्पेक्टरने आपल्या हातातील फाईल बाजूला ठेवली आणि सागरची विचारपूस केली. घडलेली सर्व घटना सागरने त्या इन्स्पेक्टरला सांगितली. एका मुलीची चोरी झालेली पर्स त्याने पोलीस स्टेशनला आणून दिल्याबद्दल इन्स्पेक्टरने सागरची तारीफ केली आणि आश्चर्याची गोष्ट म्हणजे सागर कोल्हापूरचाच असेल हे इन्स्पेक्टरने स्वतः ओळखले. सागरमुळे कोल्हापूरचं नाव, कोल्हापूरची स्तुती मुंबईत झाली याचा सागरला साहजिकच गर्व वाटला. इन्स्पेक्टरने हवालदारला सांगून सागरला चहा दिला. त्याला समोरच्या खुर्चीत बसवला. सागरला खूप बरं वाटलं. सागरचं नाव, पत्ता इन्स्पेक्टरने सगळं लिहून घेतलं होतं. मग इन्स्पेक्टरने त्याला काय काम करतोस असा प्रश्न विचारला. तेव्हा त्याने सांगितलं, जॉब शोधायलाच मी मुंबईला आलो होतो, पण इथे काम मिळालं चोर पकडण्याचं. इन्स्पेक्टर हसला आणि म्हणाला, यह मुंबई नगरी है भाई, यहाँ संभाल के रहना पडता है. मग सागरही हसत म्हणाला, ठीक आहे साहेब, सुरुवातीलाच एवढी मोठी ठेच लागल्यामुळे पुढे मी नक्कीच व्यवस्थित खाली बघून चालेन. तेवढ्यात ती मुलगी जिची पर्स सागरने आत्ताच इन्स्पेक्टर साहेबांनी दिली होती, ती मुलगी एकदम आत आली. तिच्या हातात सागरची बॅग होती. तिच्या हातात आपली बॅग बघून सागरला थोडंसं बरं वाटलं. त्याने एक सुटकेचा लांब श्वास सोडला. बरं झालं, कपडे तर मिळाली, ह्या विचाराने त्याचं मन भरून आलं. पण त्या मुलीने सागरकडे अजिबात पाहिलंच नव्हतं. ती डायरेक्ट इन्स्पेक्टर साहेबांच्या समोर जाऊन उभी राहिली होती. तिने इन्स्पेक्टर साहेबांना नमस्कार केला सागर आता फक्त तिच्याकडे पाहतच होता. ती एवढी सुंदर आणि नाजूक होती की ती किती श्रीमंत घरातली असेल याच विचारात सागर बुडाला होता. तिने हातातील सागरची बॅग इन्स्पेक्टर समोरच्या टेबलवर ठेवली आणि तिच्यासोबत घडलेली घटना ती सांगू लागली. इन्स्पेक्टर बरोबर ती बोलत असताना अचानक तिची नजर बाजूला बसलेल्या सागरकडे गेली. सागरला बघून ती अचानक हैराण झाली. ती एकदम बोलायचीच थांबली आणि आश्चर्यचकित होऊन सागरजवळ आली. सागरला म्हणाली, अरे तू? सागर विनम्रतेने बोलला, हो मॅडम, मीच. मी त्या चोराला पकडलं होतं मॅडम, पण मी मुंबईत नवीन आहे ना, तुम्हाला कसं शोधणार म्हणून पोलीस स्टेशन शोधलं. हे ऐकून ती मुलगी सहजच म्हणाली, तू कोल्हापूरचा आहेस का रे? मी खूप काही ऐकले कोल्हापूरबद्दल. कोल्हापूरचं कौतुक त्या तरुणीच्या तोंडून ऐकून सागरला आपण कोल्हापूरचा असल्याचा खूपच गर्व झाला. सागर थोडासा हसला आणि त्याने होकारार्थी मान हलवली. तो तिला म्हणाला, तुमची पर्स मी इथेच जमा केली. मग ती तरुणी त्याला बोलली, गुड, व्हेरी गुड. अरे माझंही असंच झालं. मीही खूप वेळ वाट पाहत राहिले कुणीतरी माझी पर्स मला आणून देईल म्हणून. पण नंतर माझ्या लक्षात आलं की कोणत्या तरी अनोळख्या माणसाची बॅग माझ्या हातात आहे. मी इकडे तिकडे पाहिलं तू कुठे दिसतोयस का ते, पण काय ती गर्दी. मग मला सुद्धा वाटलं की मी तुला नाही शोधू शकत. मग मीही पोलीस स्टेशन शोधलं आणि तुझी बॅग घेऊन इथे आले. सागरने काहीतरी विचारतच तिला विचारलं, मॅडम खरंच तुम्ही इथले आहात का हो, म्हणजे मुंबईतल्या? त्या मुलीला ह्या प्रश्नाचं थोडं आश्चर्य वाटलं. ती म्हणाली, म्हणजे मला काही समजलं नाही. ऑफकोर्स मी इथलीच आहे, पण. सागर तिच्याकडे पाहतच तिला म्हणाला, नाही म्हणजे तुम्ही मला आमच्या कोल्हापूरच्याच असल्यासारखं वाटतंय. तुम्ही एवढ्या मोठ्या सिटीत एवढं नॉर्मल साधेपणानं आणि सज्जन वागताय म्हणजे. त्या तरुणीने हलकेसे हास्य केले आणि म्हणाली, मला सज्जन वागायला आवडतं रे, ती संस्कृतीच आहे माझ्या घरची. पण काही माहीत नाही, काहीतरी नातं असू शकेल माझं कोल्हापूरशी. आता या दोघांची चर्चा अजून वाढण्यापूर्वी त्यांचं ऐकत त्यांच्याकडे पाहत कंटाळलेला इन्स्पेक्टर लगेच म्हणाला, तुमचं कोल्हापूर पुराण संपलं असेल तर 2 मिनिटे माझ्याशी बोलता का? सागर लगेच म्हणाला, बोला की साहेब. मग इन्स्पेक्टरने त्यांना विचारलं, तुम्ही दोघे एकमेकांना ओळखता का? सागर म्हणाला, नाही नाही साहेब, त्या चोरामुळे आमच्या दोघांचा परिचय झाला. मी जमा केलेली पर्स यांचीच आहे साहेब. मग इन्स्पेक्टरने तिला विचारलं, ठीक आहे, पर्समध्ये किती पैसे होते? तरुणी म्हणाली, साधारण 10,000 रुपये असतील. इन्स्पेक्टरने बाजूच्या हवालदाराला त्या पर्समधील पैसे मोजायला सांगितले. हवालदाराने ते पैसे मोजले तर त्यात 9,000 रुपये सापडले. मग ती तरुणी म्हणाली, ठीक आहे, जाऊ द्या, 9 तरी सापडले. मग इन्स्पेक्टर म्हणाला, ठीक आहे, घ्या तुमच्या आपापल्या वस्तू.
सागरने आपली बॅग घेतली आणि तिने आपली पर्स. सागर तिच्याकडे पाहत म्हणाला, माझी बॅग मला परत मिळेल असं वाटलंच नव्हतं, thank you madam. मग ती तरुणी त्याला म्हणाली, नाही नाही, thank you तू नाही, thank you मी तुला म्हणायला हवं, thank you so much. तेवढ्यात इन्स्पेक्टर पुन्हा म्हणाला, तुम्ही आता जाऊ शकता, आम्हाला अजून बरीच कामे आहेत. सागर आपली बॅग व ती आपली पर्स घेऊन निघाले. तेवढ्यात पुन्हा इन्स्पेक्टर म्हणाला, एक मिनिट. सागर व ती मुलगी चालताच थांबली आणि त्याने पुन्हा वळून त्या इन्स्पेक्टरकडे पाहिलं. इन्स्पेक्टर पुढे म्हणाला, तुम्ही दोघेही सज्जन आणि इमानदार वाटता, काही ना काही कारणाने एकत्र आलाच आहात, तर एक काम करा, दोस्त आहात, दोस्ती करा आणि दोस्ती टिकवा. काय कोल्हापूरकर? सागर व त्या मुलीने क्षणभर एकमेकाकडे बघून अल्पहास्य केलं आणि अचानक एकदम दोघेही एकसाथ त्यांना धन्यवाद साहेब म्हणाले. पुन्हा दोघे एकमेकाकडे बघून हसले आणि तिथून निघून बाहेर आले. आता त्या तरुणीला तिच्या पर्सबरोबर एक मित्र मिळालाय आणि सागरला त्याच्या बॅगबरोबर एक मैत्रीण मिळाली. आता सागरचा पुढचा प्रवास तर सुरू झालाय, पण त्याचा हा पुढील प्रवास कसा असणार आहे बघूयात पुढील भागात. मागील भाग पाहण्यासाठी इथे क्लिक करा.